तुम्ही मालक आहे का? माझी आमदार जी आहे ती मालक आहे का? आमचा आमदार खंबीर आहे ना त्याला, आमचा खासदार खंबीर आहे एवढा मोठा, धैर्यशील मोहिते पाटील, जानकर साहेब आहेत, एवढे मोठे आहे ती, कसा निधी नाही आणायचा? आणि कुणाला म्हणताय मोहिते पाटलाला निधी नाही देणार म्हणून? अहो निधी ती कसा आणायचं त्यांच्या पद्धतीने आणतात.
बऱ्याचशे बऱ्याचशे म्हणजे आता आशिया खंडात सगळ्यात मोठी ग्रामपंचायत अकलूजला आहे. हे कोणाच्या काळात होते ते? ह्यांच्याच काळात झाले ना ते. जे डेव्हलप झालं, जे डेव्हलप खास करून बाळदादा म्हणा, के. एम. पाटील म्हणा, शिवबाबू म्हणा, ह्यांच्या काळात फार मोठी कामं झालेली आहेत माहिती आहे.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणतोय धंदा पाणी?
मी एकदम मस्त आहे एकदम.
होय काय? पाऊस पाणी वगैरे व्यवस्थित झालंय?
हो काय, मस्त आहे एकदम.
बरं, किती वर्षापासून व्यवसाय करता येतो?
मी 45 वर्ष झालं धंदा करतो.
बरं, 45 वर्ष. बरं, मला सांगा, आता निवडणूक लागली नगर परिषद.
हां, हो हो.
काय कुठल्या पक्षाची बाजी बाजी होईल?
मोहिते पाटलाचे.
बरं, मोहिते पाटलांची. का हो मोहिते पाटील?
मोहिते पाटीलने आम्हाला कायमस्वरूपी आम्हाला साथ दिलेली आहे. आम्हाला कसला त्रास दिलेला नाही, कसलं काय नाही, एकदम सुखासुखी आहे. एक आहे नेक आहे.
बरं, मग एक अजून विरोधक म्हणतात की भीतीखाली वाद.
ते विरोधक काय काय बोलणार, त्यांच्या ह्याच्यावर काय लक्ष द्यायचं नाही आपल्याला.
बरं, म्हणजे कसल्याही प्रकारची
हां, काय नाही, काय नाही, अजूनपर्यंत काय नाही. इथनं पुढं आता देवाला माहीत.
मग काय आता नगर परिषद झाल्यावर काय अपेक्षा आहेत अजून?
नगरपरिषद झालं काय अजून सुद्धा थोडंफार काय व्हाव्यात एवढेच अशा, बाकीच काय नाही.
कारण माग आपल्या ग्रामपंचायतीचा आशिया खंडातली एक नंबरची ग्रामपंचायत म्हणून नाव.
हां, तो चांगलं हे राबवलं होतं त्यांनी.
मग तशाच पद्धतीचा विकास.
तसेच पद्धतीने अजून इथनं पुढे विकास होईल.
हे तर विरोधी पक्ष ही कुणाला माहितीच नाही पहिली गोष्ट. फक्त ओनली वन एकच एक एक हाती सत्ता म्हणजे मोहिते पाटीलचीच येणार.
काय कारण काय असावं आज, काय कारण?
कारण काय म्हणजे आजचा त्यांचा इतिहास बघा तुम्ही, आजपर्यंत मोठे दादा असू दे, बादादा असू दे, आजपर्यंत ज्यांची जी कामगिरी आहे त्याच्यामुळं ती निवडून येणार.
मग विरोधक तर म्हणतात की 70 वर्षात माळशिरस तालुक्याचा विकासच झाला नाही आणि जर एकदा त्यांना संधी मिळाली तर ते ह्याच्यापेक्षा दुपटीनं विकास करून दाखवतील असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं?
संधी आम्ही देऊन बघितलेलीच होती की 5 वर्षात काय काय केलं त्यांनी. मोहिते पाटील घराण्यानं आम्हाला सांगितलं अकलूजकरांना राम सातपुतेला निवडून आणा, आम्ही निवडून दिलं. ह्या 5 वर्षात त्यांनी काय केलं? त्यांनी एक काम दाखवावं आणि आम्ही 70 वर्षात मोहिते पाटलानं काय काम केलं आहे ते आम्ही दाखवतो.
बरं, दुसरी एक गोष्ट अशी, तुम्हाला इथं जे व्यवसाय करताय तुम्ही आत्ता, हा किती वर्ष झालं करताय?
ही व्यवसाय माझी 3 पिढी चालू आहे, आत्ता तिसरी पिढी आहे माझी. माझं वडील करत होतं, आजोबा होते, हे तर 3 पिढ्या माझ्या चालू आहेत. त्या थोरले भाऊ होतं बाया माडेकर, ही तिसरी पिढी आहे आमची. हे तर काम आम्ही चालू आहे आमचं आणि एकदम व्यवस्थित. असं नाही की कोणाची दमदाटी आहे, कोणाचं काय आहे, अजिबात काय नाही तसलं.
म्हणजे माजी आमदार साहेबांनी असं सांगितलं की निधी नाही मिळणार तुम्हाला माझ्याशिवाय, त्याबद्दल काय वाटतं?
अहो, निधी असा कसा नाही मिळणार? का नाही मिळणार? कशासाठी नाही मिळणार सांगा ना. का नाही मिळणार? का देणार नाही? तुम्ही मालक आहे का? तुम्ही मालक आहे का? माझी आमदार जी आहे ती मालक आहे का? आमचा आमदार खंबीर आहे ना त्याला, आमचा खासदार खंबीर आहे एवढा मोठा, धैर्यशील मोहिते पाटील, जानकर साहेब आहेत, एवढे मोठे आहे ती, कसा निधी नाही आणायचा? आणि कुणाला म्हणताय मोहिते पाटलाला निधी नाही देणार म्हणून? अहो, निधी ती कसं आणायचं त्यांच्या पद्धतीने आणतात. असं नका समजू की त्यांनी म्हणलं म्हणून सही झाली, हे झालं, नाही, काय चूक नाही. आमच्या आमदार साहेब आणि खासदार साहेब दोघे समक ही आहे ती खंबीर आहे ती, ते निधी 100% आणणार आणि विकास 100% होणार. असं समजू नका की त्यांनी म्हटले म्हणून होणार नाही, होणार, 100% होणार.
नगर परिषदेची पहिली निवडणूक होत आहे आत्ता आणि दोन्ही पक्ष म्हणजे आता किंवा अपक्षही उभा राहतील. काय वाटतंय नेमकं कोणता पक्ष बाजी मारेल?
नाही, पक्ष कसं आहे, मोहिते पाटील पॅनल जे आहे त्यांनी काम जास्त केलेलं आहे माहिती आहे का. कारण जुनं अकलूज आहे ना, मी आता कमीत कमी 40-45 वर्ष झाला व्यवसाय करतो आहे. इथं सगळे टपरे होते जुन्या अगोदर, सगळ्या टपऱ्या होत्या आणि फक्त जे टपऱ्या राहिल्या त्या काळात ते फक्त मोठ्या विजयदादामुळे राहिल्या माहिती आहे का. कारण त्यांनी सगळ्या सोलापूर जिल्ह्याला सगळ्या टपऱ्या उठल्या होत्या, फक्त दादाने आपल्या उठू दिलं नाही. त्यामुळं कमीत कमी इकडे 150-200 गाळे आहेत माहिती आहे का, टपऱ्या होत्या. तर त्यांचं सगळं ते एका घरात 4-5 माणसं झाली, किती माणसं झाली. आणि त्या त्या काळातच लोकांची प्रगती फार झाली इथं अकलूजमध्ये आणि सुधारणा बी झाली. आणि नंतर दादा परिवहन मंत्री असताना त्यांनी स्वतः इथं STचं गाळे काढून दिले लोकांना, त्याच लोकांना, टपरेवाल्यांना. मग त्यांना असं काही वाऱ्यावर सोडलं नाही, त्यांनी प्रयत्न करून स्वतः त्यांनी प्रयत्न केला. मी स्वतः त्याचा एक गाव आहे त्यामध्ये माहिती आहे का. असं त्या काळात म्हणजे दादांनी इथं कसं आहे, दादांचं घरचं कुटुंब मतदाराला समजतात माहिती आहे का, स्वतः दादा समजतात. आम्ही अनुभव घेतलेला आहे, स्वतः मी घेतलेला आहे माहिती आहे का.
पण मग याच अनुषंगानं आत्ता जे विरोधक आहेत त्यांचं मत असं आहे की मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली 70 वर्षात विकासच झाला नाही कसलाच, आणि त्यांना संधी मिळाली तर ते दुपटीनं विकास करून दाखवू असं सांगताय.
हां, नाही त्याचं कसं आहे आता ते सांगतात बरोबर आहे, पण ह्यांनी पण कामं केलेली आहेत ना, आम्ही स्वतः बघितलेत ना. आता आपला अकलाईचं काय परिस्थिती पहिली, आता कसं झालेलं आहे, डेव्हलप झालेलं आहे बरेचसे. म्हणजे इथं आहेत आपलं म्हणजे अकलूज मेडिकल हब झालेलं आहे अकलूजला बरेचसे बरेचसे म्हणजे आता अशा खंडात सगळ्यात मोठी ग्रामपंचायत अकलूजला आहे. हे कोणाच्या काळात होती ती?
ह्यांच्याच काळात झाले ना ते. जे डेव्हलप झालं, जे डेव्हलप खास करून बाळदादा म्हणा, के. एम. पाटील म्हणा, शिवबाबा म्हणा, ह्यांच्या काळात फार मोठी कामं झालेली आहेत माहिती आहे का. ह्यांच्या काळात फार मोठी कामं झालेली आहेत असं.
विरोधकांचं असंही म्हणणं आहे की अकलूजच्या व्यापाऱ्यावर म्हणा किंवा मग नागरिकांवरती एक दबाव आहे आणि ते भीतीपोटी मोहिते पाटलांचंच नाव घेत आहेत.
नाही नाही, असं नाही, माझ्या माहितीनंतर असं नाही, कधीच नाही. उलटं सहकार्य करतात माहिती आहे. कधी कुठली अडचण आली, कधीच म्हणजे अडवणूक कधीच नाही झाली. आणि ते असं म्हणजे दहशतन वगैरे तसला काय प्रकार नाही. नाही म्हणजे आमच्या माहितीनंतर कधीच नाही झालेलं आहे असं.
कसं काय धंदा पाणी काय चाललंय, काय म्हणतोय?
उत्तम उत्तम, एकदम व्यवस्थित.
पाऊस पाणी वगैरे बऱ्यापैकी झालेला आहे.
पाऊस झालेला, वाहून गेले लोकांकडे. बाकी काय, बाकीकडे वाहून गेलेलं, आपल्याकडे चांगली परिस्थिती आहे.
प्रतिसाद मिळतोय तुम्हाला बऱ्यापैकी?
चांगला आहे. बाकी
इलेक्शन लागले माहित आहे आपल्या नगर परिषदेचं. कोण बाजी मारेल, मोहिते पाटील मारतील का मग विरोधी पक्ष बाजी मारेल?
कसं असतं माहिती आहे का, आता सर्वसामान्य लोकांना मोहिते पाटलांचं प्रतिक्रिया आपल्याला चांगल्यापैकी आहे. प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे कामं येतात, वेगळे वेगळे कामं असतात, ते आपल्याला ऐकून घेणारी माणसं आपले तिसऱ्या पिढीपर्यंत चालत आलेले आहेत. त्यामुळं आपण दुसऱ्यांना देऊन मतदान वायपट घालून काय मजा नाही. धैर्यशीलभाई असतील, विजयदादा असतील, बाळदादा असतील, मदनदादा असतील, सर्व काय आपले बाबा असतील, शिवबाबा, प्रत्येक वेळेस आपण त्यांच्याकडनं कामं करून घेतलेले आहेत. माझे वैयक्तिक कामं नसले तरी माळशिरस तालुक्याचा बऱ्यापैकी चांगल्यात चांगलं लक्ष देऊन व्यवस्थित कारभार धैर्यशीलभाई असतील किंवा विजयदादा असतील यांनी केलेला आहे. आता हे तिसऱ्या पिढीचं कामकाज आमचं चाललेलं आहे त्यांच्याबरोबर. त्यामुळं काय आपल्याला हे पक्ष आला काय आणि ते पक्ष आला काय त्यात बघायचं नाही. लोक आपल्या स्थानिक विभागातलं जे कार्यकर्ते आहे त्या कार्यकर्त्यांकडे आपण लक्ष देतो जास्त पद्धतीचं.
मोहिते पाटील म्हणून
का मोहिते पाटलांनी काय केलंय
आमच्यासाठी त्यांनी लय केलं आहे आणि ते आता आम्हाला घरं बिरं बांधून देणार आहे ते असं म्हणले ते. मग आम्ही त्या आशावर आहे, आम्हाला घरं पाहिजे. आम्हाला आम्ही राहतोय मागड्यात, आमच्या घरात पाणी शिरतंय, पाणी आलं की मग आम्हाला ते म्हणले ते घरी बांधून देतो तुम्हाला, मंडईचं चांगली व्यवस्था करतो म्हणले ते. आम्हाला तेवढंच पाहिजे. तर
कसा व्यवसाय होतोय इथं बऱ्यापैकी चालतंय का?
लय महाग झाले माळं, 70 रुपये किलो वांगी जागेला झाले ते घ्यायला. इकायची कशी, गिरायक धानच पावशेर मागतं या. त्याच्यामुळं काय नुसती कोथमीर घेऊन आली इकायला मी. घरी 5 माणसं आहे ते खायला, लेकरं 3 बारकी आहे ते, काय करत मालक वारले तर.
मग आतापर्यंत तुम्ही किती दिवस झाले इथं मंडईत, म्हणजे किती वर्ष?
10-15 वर्ष झालं मी व्यापार करते.
इथं कोणी येऊन तुम्हाला दम कोण दमबाजी केली
अजून तर नाही कोणी काय, अजून नाही कोणी दमबिम काय नाही कोणी दिला. सगळे आम्हाला गोड बोलत, आपणच समजायला गोड बोलत, त्यामुळे आपल्याला कोण दमच देत नाही.
म्हणजे पण दुसऱ्यांबरोबर असं घडलंय काय?
नाही ना, मंडईत तर नाही तक्रार कोणाची बघा, म्हणजे भांडणच नाही मंडईत कोणाचं होत.
तसं मग मोहिते पाटलांनी सगळ्यांना समान संधी दिलेली आहे.
हो, दिली आहे.
बरं, ठीक आहे. कसा उमेदवार असावा तुम्हाला काय वाटतं, त्या उमेदवाराकडनं काय अपेक्षा?
चांगलीच अपेक्षा आहे आमची त्यांच्याकडं.
काय कामं कशी केली पाहिजेत
चांगली कामं केली पाहिजे, गोरगरिबाची मदत केली पाहिजे. ते त्यांना आम्ही निवडून दिलं म्हणलं त्यांनी बी आमच्या आशा ही केली पाहिजे. ती आम्ही ज्या आशावर होतो ते आमच्या आशा त्यांनी पूर्ण केली पाहिजे. ती हीच आम्हाला आहे. आमची लईच इच्छा आहे की आम्हाला घरं बांधून द्यायची, आम्हाला त्यांनी घरं बांधून द्यावी, आमची हीच इच्छा आहे, बाकी काय सुद्धा नाही आम्हाला.
मग आता विरोधातले लोक म्हणतात.